नक्षलग्रस्त गडचिरोली जिल्ह्यामध्ये बुलेटवरती बॅलेट भारी असं चित्र निवडणुकीमध्ये पाहायला मिळालं. गडचिरोलीमध्ये शांततेत मतदान झालं आणि तेही त्र्याहत्तर पूर्णांक साठ टक्के त्र्याहत्तर पूर्णांक साठ टक्के नागरिकांनी आपला हक्क बजावला आणि हे मतदान अतिशय शांतपणे पार पडलं. अठरा वर्षात गडचिरोलीमध्ये मोठ्या प्रमाणात मतदान झालंय. या संदर्भात आपण तुषार कोहळे आपले प्रतिनिधी यांच्याकडनं माहिती घेऊया. तुषार, शांततापूर्ण मतदान आणि त्याचबरोबर मोठी टक्केवारी, नक्की कशा पद्धतीने वर्णन कराल कालच्या या निवडणुकीचं?
खरं तर हे जे यश आहे हे सर्व निवडणूक आयोग आणि त्यांनी लावलेली सगळी जी शासकीय यंत्रणा आहे यांनी जे परिश्रम घेतले त्याचं म्हणावं लागेल आणि सुरक्षा यंत्रणेने देखील ज्या प्रकारे काम केलं गडचिरोली जिल्ह्यामध्ये. खरं तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये निवडणूक प्रक्रिया ही चोवीस तास आधीच सुरू होते इतर जिल्ह्याच्या निवडणुकीच्या प्रक्रियेच्या तुलनेने आणि तीन तास आधी संपते. म्हणजे काल तिथलं निवडणुकीचं जे मतदान आहे ते तीन वाजता संपलं. मग मात्र जे आकडे सांगतात ते खरं तर इतर जिल्ह्यांमध्ये किंवा ज्यांना आपण विकसित जिल्हे म्हणतो, जीवनमान इंडेक्सनुसार ज्यां ज्या जिल्ह्याला आपण पुढारलेले जिल्हे म्हणतो, अशा जिल्ह्यातल्या मतदारांसाठी मोठी चपराक मानावी लागेल की महाराष्ट्रातला सर्वात मागास आणि आदिवासी बाहुल असा जिल्हा ज्याने या विधानसभा निवडणुकीमध्ये त्र्याहत्तर पूर्णांक सतरा टक्के मतदान केलेलं आहे. त्यावरून तुम्हाला लक्षात येईल की आदिवासी समाजामध्ये मतदानाला घेऊन किती उत्साह असतो, किती जागृती असते. शासन वेगवेगळ्या स्तरावर त्यासाठी उपाययोजना करत असतात आणि या उपाययोजनेचाच फलित म्हणावं लागेल की आपल्याला गडचिरोली जिल्ह्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मतदारांमध्ये उत्साह पाहायला मिळाला. आणि महत्त्वाची गोष्ट की माओवाद्यांनी या मतदानावर बहिष्कार टाकला असताना देखील आदिवासी बाहेर निघले.
हम्म हम्म
हे खरं तर आदिवासी समाजाचं आणि आदिवासी मतदारांचं कौतुक करायला पाहिजे की ते लोकशाहीच्या बाजूने उभे राहिलेले आहे.
अगदी खरंय,
आणि तिथली जी सुरक्षा यंत्रणा असेल, मग तिथले पोलीस अधीक्षक असेल किंवा तिथले जिल्हाधिकारी असेल आणि इतर सर्व निवडणूक अधिकारी असेल, सातत्याने जे परिश्रम घेतले त्याचं हे फलित आहे आणि त्याने एक इतिहास रचला असं म्हणावं लागेल.
अगदी अगदी खरंय तुषार, नक्कीच ही वाढलेली आकडेवारी आणि त्याचबरोबर शांततापूर्ण मतदान ही एक गुड न्यूज आहे महाराष्ट्रासाठी.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.